अरे का मादी आहे. मारू दे का. तर आज आपण आलो आहोत खेकडी पकडायला. कोकणातील ही जशी मासेमारी तशीच ही खेकडी पकडण्यासाठी जी निंजा टेक्निक जी आहे ती म्हणजे तुम्ही आता पाहतात.
गावच्या शेजारीच असणाऱ्या ओढ्यावर आज आलो आहोत. संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घरातून रवाना झालो होतो आणि पुढील 3 ते 4 तासात पुन्हा घरी परतण्याचा प्लॅन आहे. आज सोबतीला आहेत माझ्या रोशन भाऊ आणि राजेश भाऊ, जे आज खरी कसरत जी आहे ती राजेश भाऊच करणार आहेत. आणि आणखी एक नवीन मेंबर आहे आमच्यासोबत, तो म्हणजे हर्ष.
त्या माझा पुढं, त्या माझा पुढं, टेंबा टेंबा रोशन जा ना पुढं.
तर जून महिन्यात जोरदार पाऊस सुरू झाला, नद्या वालांना पाणी ओसंडून वाहू लागले की खेकड्यांचा हंगाम सुरू होतो. या काळात पिल्ले सोडण्यासाठी बिळातून खेकडी बाहेर येतात. एक खेकडा कमीत कमी 100 ते 150 पिल्ले सोडून देतो. त्यावेळी ते एका जागेवर स्थिर असतात. गावागावातून अनेक जण टोळीने रात्रीच्या वेळेस टेंबा घेऊन त्याच्या प्रकाशात खेकडी पकडण्यासाठी जात असतात.
रोशन चालू इथे. रोशन चालू इथे.
हा
नांगडा बिंगडा फाकूनच बसले आहे गाडी.
आलं का बाहेर?
निघ ना, त्याला मी सोडत नाही. ताकद बघ ना काय लावावं लागते.
इथं ह्या दगडी बाजूला टच आहे का ही वरची दगड?
दाखव कशी
तोच आहे.
तू नाही त्याला नसेल तुला काढणार.
एक नंबर. दाखव वरती जरा कॅमेऱ्यामध्ये.
मोठी मेहनत केली.
नरे का मादी आहे?
नर आहे नर.
नाही रे,
कडक. राजेश भावांची कमाल.
आता ते मस्ती करत होते.
अगदी बिळात घुसलेलं ओढून काढलंय पट्ट्यान.
5 मिनिटं, 5 मिनिटं.
बाबा बाबा लय मोठे.
अरे भाई, बघतोय वरती बघतोय.
मोकळं होते, मोकळं होते. बघताय नांगडा काढलाय बाहेर गाड्यान.
केवढे
पिशवी ओपन कर, ओपन कर.
कामच 25 एकदम.
आ गडीब बारीक आहे पण जिगर मोठा आहे.
झाला.
है ना, एक पण नाही दादा.
हे बघ, लागली हातात घालतोय.
जरा ऍडजस्ट करता वाटते का बघ. अरे या केवढे मोठे आहेत?
आलं होतं रे,
बापरे,
भरपूर मोठं होतं.
दिला होता तरी पण.
भरपूर मोठे.
कोकणातील ही खेकडी पकडताना खरी कसरत जर कुठे असेल तर ती म्हणजे टिमटिमणाऱ्या दिव्याच्या प्रकाशात पकडलेल्या खेकड्याला पिशवीत टाकताना.
बघ,
खरंच खूप मोठी कसरत करावी लागते, कारण खेकडा पकडताना अंदाज चुकला आणि खेकड्याने एकदा का आपल्या अंगठ्याला हाताला चावा घेतला की बोबडी मात्र वळतेच.
जाम मोठं होतं.
तर तुझा बारीक हात आहे, तर बारीक हात आहे तो सपकन आतमध्ये पण जातो पण.
हे घावला असेल पण हे दोनच नागे घावला ना, तिसरी चौथी याला स्टार्ट नाही.
हा पण जाऊ दे, त्याची चव भेटेल आपल्याला. <laughs>
इकडे पण बघा, इकडे इथे खायला बिळायला आलं, गेले जायचं बघा.
ओके, तू एक काम कर, दिसलं ना दिसलं की बॅटरी फेकून दे, मी बॅटरी मला लावतो त्याच्यावर. बॅटरी सोडतो ती जाग्यावर.
तिकडे कोणी नाही.
बोचा वाचतो माझा गप्पा आहे.
तिकडे पण येले ना.
ओके.
दिसलं की बिलाव पाय टाकायचा डायरेक्ट बिलाव, ते येऊ ना.
तर केवढी मध्ये पाय फाकवली होती मी. टेंबा पेटव, टेंबा पेटव.
बघ आले तुला.
ह्याचा म्हणजे कमी झालाय. ओके, बेडूक बघ केवढा आहे.
त्याला अर्ध घोबडी घालून.
त्याच्या पाठी पण येत असतील ना.
हा.
बॅटरी टाक, बॅटरी टाक, बॅटरी.
खाली.
धर लवकर.
चालतंय का?
एकच घाललं,
हा नाही लागलं.
एकच लागलं झालं. पुढे बघ जरा, वर बघ. ते बेडका पाहिलं नाही दिसलं, ते आता दिसलं असतं. बघ दाखव, बॅटरी दाखव.
हां वरती जाता येईल का? नाही ना.
नाही, वर नाही जायचं. गेलो असतो थोडं इथपर्यंत गेलो असतो ना.
हां हां तिथपर्यंतच आहे ना पण.
जायचं नाही, पुढं वाढ मोठी आहे.
मग
इकडे वाढ आहे ना रोशन दा, हो इथे वर वाट आहे बघ. या बांधावर चढून ये, इकडे वाट आहे. मला माहिती नाही
आम्ही सोबत आणलेले रॉकेल आता संपत आले होते आणि बॅटरीचा प्रकाश देखील कमी होत होता. अंधारात वाट चुकायला नको म्हणून आम्ही जास्त पुढे न जाण्याचा निर्णय घेतला.
रोशन आहे, रोशन रोशन रोशन, पिशवी पिशवी पिशवी. जमतंय पण पण हळूहळू जातात ते आतमध्ये, नाही करत नाही.
हात लागला ना एकदा त्याला, पुढे भटक्यान असा, म्हणजे हात नाही लावता असा आला.
हा
चला
वरती घाल.
झालं झालं आहे वर, पण नको. काठी दे ना, काठी दे ना, माझ्या हाताला चावून दे.
हा काठी दे, काठी बारकी दे, बारकी दे.
ठीक आहे, बाकी घेतो.
बघ नाही बघ, गेले इथून घाला, माझ्या हाताच्या मागून घाल.
एक मिनिट
टॉर्च दाखव, टॉर्च दाखव.
रोशन ये रे वर.
माझ्या हाताकडे त्याचं नाव घेतलं नाही तर काय.
आहे का जागा आहे त्याला?
हा, तुझ्या हाताची नाही.
माझी गाडी आहे का? इथे इथे.
हिला ठेवू. कोण काढतो हा?
बिल आहे का त्याच्या आतमध्ये?
बिल नाही, ते बिलावर हात ठेवला ना.
हं? नाही, बिलावरती काठी ठेवली ना
हा, एक मिनिट, हलकी हलकी गाडी काढा. थांब, नको नको, थांब. हा, काढ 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 काढ. एकदा मोठी गाडी काढ, मोठी गाडी काढ ना.
मोठी काय
अशी ही कापती कापती.
जरा ही बॅटरी बघा. आला.
ही एक पण नांगरी घेतली नाही रे.
नाही तुटल रे मला वाटतंय. ही बघ.
काय बरं झाली, बरं झाली.
बारीक आहे जरा, पण जरा. हे घे. हे घे.
आलं आलं.
आला आला. पिशवीकड पिशवीकड, तू पिशवी घे बाबा.
येते का?
दिखाव भाऊ, माल दिखाव. एक नंबर.
काय का?
दिसतोय का आम्ही अरे?
<laughs>
हा,
जर रोशन, तुला पाणी.
नाही, पाणी नको, जेवणार नाही हो आता.
तर राजेश भाऊ काय म्हणाल, किती खेकडी असतील आपली?
अरे हो खिलाडी.
किडे असतील 10-15 असतील.
10-15 असतील. तर पावसाळा चालू झाला की पकडायला जातो की आत्ता म्हणजे नंतर जातो?
बघ एक.
पावसाळा चालू झाला, पावसाळा गणपतीच्या दिवाळीच्या टायमिंगला.
ओके, पण असं का गणपतीमध्ये का आणि सुरुवातीला का नाही?
पाणी जास्त असतं ना, त्यामुळे भेटत नाही.
पाणी जास्त असतं तेव्हा. पण पहिला दुसरा पाऊस पडल्यानंतर पण बाहेर येतात ते.
नाही, ती येतात पण भेटत नाही, पाणी जास्त असतं.
आणि तेव्हा रिकामी खेकडी.
ओके. आणि असं पण असतं की त्यांची पिल्लं घालण्याचा तो टाइम असतो.
हा, खेकडे रिकामी तेव्हा, आता भरलेले खेकडे असतात.
पिल्लं घालायचा तो टाइम असतो.
ओके.
आता भरलेली खेकडी
आता
रिकामी म्हणजे
असतात.
पूर्ण हा पिल्ल असतात, तेव्हा ते पिल्ल सोडायचा
त्यांच्या पोटामध्ये काय असतात? पिल्लं असतात, बरोबर?
तेव्हा ती पोकळ असतात, पोकळ असतात.
सीझन असतो.
ओके.
तिथे दिसली तरी नाही.
तू काय म्हणशील, तुझ्या माहेरी किती पकडत होतीस? तू जायचीस असं पण मी ऐकलं.
माझ्या घरी एवढी एवढी ठेली भरून आणायची.
एवढी मोठी ठेली भरून.
यांच्या खोल्यात भरपूर खेकडे आहेत. मी जाऊन आलोय खेकडे पकडे यांच्या खोल्यात
मग मग तिकडे जावली होता
ओके, हा बरोबर. जावली आणि पार मी
जाऊन.
पार या खेकड्यात झाला होता.
अनुभवले ते जबरदस्त ओढ्याला ते असतात खेकडे. आणि आई पण जायची माझी, आणि आई काय ते टेंबा पकडायची, टेंबा.
मी पण जाऊन आलोय तिकडून.
<laughs>
माझ्या म्हाताऱ्याची गॅसची बत्ती होती अशी, ती बत्ती गॅस
गॅसची बत्ती
आणि इथं गाडीत कोण काय बोलते?
आहे.
ठीक आहे, ठीक आहे. माझ्याकडून काढलं ना तिथं.
रमतंय काय?
बोलतोय.
इचकर इकडं हात दाखव त्याचा, दाखव जरा. एक नंबर.
सोडू का? पकडा, मी नाही घेत.
चुलीतील निखाऱ्यावर खरपूस भाजून त्यावर मीठ मसाला पेरून तसेच खायचे. म्हणजेच त्या खेकड्याच्या ज्या नांगी असतात त्या निखाऱ्यांमध्ये भाजून खाण्यात जी मजा आहे ती काही औरच आहे. त्यानंतर पकडलेल्या खेकड्यांना घरी आणायचे आणि घरी आणल्यानंतर भल्या मोठ्या परातीमध्ये त्यांना त्यांचे त्यांचे जे अवयव आहेत म्हणजेच त्यांचे पाय, त्यांचे पोट हे वेगवेगळे करून ठेवायचे आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये त्यांना वाफाळून घ्यायचे आणि त्यानंतर मग या खेकड्यांची चविष्ट कालवण करायचे.